Dhule शहरातील प्रोफेसर कॉलनीत राजश्री शेलकर यांच्या घरापासून ते राहुल सोनवणे यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या कामासाठी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. प्रोफेसर कॉलनीत गेल्या अनेक दिवसांपासून राहुल सोनवणे मनोरमा बंगला ते प्राध्यापक सौ राजश्री शेलकर यांच्या घराजवळील रस्ता खराब झाला होता. या भागात भूमिगत ड्रेनेज लाईनचं काम यापूर्वी करण्यात आलं होतं. तसेच बंदिस्त गटार आणि पिण्याची पाईपलाईन ही कामे रस्ता कामाच्या आधी पूर्ण करण्यात आली. यामुळे सदर रस्ता खराब होऊन तो लवकर दुरुस्त करण्यात यावा असं प्रोफेसर कॉलनीतील नागरिकांची मागणी होती. महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे या संदर्भात नागरिकांनी गाऱ्हाणं मांडलं होतं. त्यानुसार प्रतिभा चौधरी यांनी जिल्हा नगरोत्थान योजना सन 2024-25 अंतर्गत पाठपुरावा करून 50 लक्ष रुपयांचं काम मंजूर करून घेतलं होतं. या कामात प्रियंका अपार्टमेंट ते विद्याभवन लेडीज हॉस्टेल ते काटेदादा यांच्या घरासमोरील रस्ताही केला जाणार आहे. तसेच समाजकल्याण विद्यार्थी वसतिगृह ते लक्ष्मी निवासपर्यंतही काँक्रिटीकरण केलं जाणार आहे. कामाला महाराष्ट्र राज्य शासनाच्या जिल्हा नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजुरी मिळाली आहे. कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्राध्यापिका राजश्री शेलकर, शिवाजीराव चौधरी, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, कमलाकर पाटील, योगेश कोठावदे, हिरालाल मोळे, राहुल सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप व्यवहारे, डॉक्टर महेश वाडकर, प्राध्यापक सुरेश लोहार, अमोल दाऊ चौधरी, निलेश नेमाने यांच्यासह प्रोफेसर कॉलनीतील राजेंद्र भदाने, प्रसाद भदाने, संजय बडगुजर, राजू नेरकर, प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, अजित काकडे, गणेश चिंचोले, विनोद पाटील, कविता अहिरराव, तृप्ती राहुल सोनवणे, वैशाली कुटे, अनुराधा नाईक, माधवी पुराणिक, राखी हर्षल पारेख, जयश्री सराफ, सुरेखा पाटील, अनिता देवरे, प्रशांत सांगळे, वैशाली मालपुरे, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सागर चौधरी, शिवनाथ सिंह यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रस्ता काँक्रिटीकरण होत असल्यामुळे नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.